पीएम किसान योजनेअंतर्गत आता महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. आता शेतकऱ्यांना हप्ता मिळणार नाही, असे कोणते शेतकरी आहेत ज्यांना हप्ता मिळणार नाही या संदर्भातली नोटीस लागलेली आहे. काय महत्त्वपूर्ण अपडेट आहे या व्हिडिओमध्ये थोडक्यात आपण जाणून घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही तिथे पाहू शकता पीएम किसानच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला इथे नोटीस लागलेली दिसेल. तर इथे काय महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे तर ते इथे पाहून घेऊ शकता तुम्ही. तर सर्वात प्रथम दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जो काही हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. भरपूर शेतकऱ्यांना पैसेसुद्धा मिळालेले आहेत, परंतु असे काही शेतकरी आहेत त्यांना आता पैसे मिळणार नाहीत. आता ते काय काय सांगितलं आहे ते इथे समजून घ्या. पीएम किसान नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी ई के वाय सी अनिवार्य आहे. ओ टी पी आधारित E K Y C P M Kisan पोर्टलवर उपलब्ध आहे किंवा बायोमेट्रिक आधारित K Y C C S C केंद्राशी संपर्क साधता येईल. के वाय सी ज्यांची राहिली असेल, आता भरपूर शेतकरी असे आहेत की त्यांची के वाय सी झालेलीच आहे, त्यामुळे हे काही एवढं महत्त्वाचं नाही आहे. जर राहिली असेल एखाद्याची तर ते पीएम किसान पोर्टलवरती के वाय सी करून घ्या किंवा शेजारील सी एस सी सेंटर आहे माही सेवा केंद्रात जाऊन के वाय सी करून घ्या. आता सगळ्यात महत्त्वाचा जो आहे तो हा पॉईंट आहे. महत्त्वाची सूचना जी आहे ती इथे लावण्यात आलेली आहे. तर विभागाने काही संशयित प्रकरणं ओळखलेली आहेत आणि जे पीएम किसान योजनेच्या मार्गदर्शनाची तत्वांमध्ये नमूद केलेल्या वगळण्याच्या निष्कर्षाअंतर्गत येऊ शकतात. यामध्ये उदाहरणार्थ सांगितलं आहे. आता यामध्ये भरपूर शेतकऱ्यांना काढून टाकण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये पहिला पॉईंट आहे एक दोन दोन हजार एकोणीस नंतर जमिनीची मालकी घेतलेले शेतकरी. एक दोन दोन हजार एकोणीस नंतर जर तुमच्या नावावरती जमीन तुम्ही घेतली असेल, शेती तुम्ही घेतली असेल तर या अंतर्गत तुम्ही आता पीएम किसान योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. म्हणजे जर तुम्हाला हप्ते मिळत असतील तर ते हप्ते आता तुमचे बंद होणार आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. हा झाला पहिला पॉईंट. दुसरा पॉईंट दुसरा पॉईंट सुद्धा महत्त्वाचा इथे पहा, ज्या प्रकरणामध्ये कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांना लाभ मिळत आहे, उदाहरणार्थ एका कुटुंबामध्ये पती लाभ घेत आहे, पत्नी दोघेही लाभ घेत आहेत, प्रौढ सदस्य एखादा लाभ घेत आहे आणि अल्पवयीन लाभ घेत आहे, तर इथे प्रत्यक्ष पडताळणी पूर्ण होईपर्यंत अशा प्रकरणांचे फायदे तात्पुरते रोखण्यात आलेले आहेत. एका कुटुंबात एकापेक्षा जर जास्त सदस्य लाभ घेत असतील तर त्यांचे हप्ते तात्पुरते इथं बंद करण्यात आलेले आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण जी महत्त्वाची सूचना आहे ती इथे लावण्यात आलेली आहे. यामध्ये अधिक माहितीसाठी शेतकऱ्यांना पीएम किसान वेबसाईट, मोबाईल ॲपच्या नो स्टेटस के वाय सी किंवा किसान ई मित्र चॅटबोटची परिस्थिती स्थानासाठी विनंती करण्यात येत आहे. आणि त्यांना जर स्टेटस पाहायचं असेल तर या वेबसाईटवरती पी एम किसानचा जो काही स्टेटस आहे ते तुम्ही चेक करू शकता. तर याची ही महत्त्वपूर्ण नोटीस आहे जी लावण्यात आलेली आहे, ज्यामध्ये थोडक्यात सांगतो, एक दोन दोन हजार एकोणीस नंतर ज्यांची जमीन ज्यांनी घेतलेली आहे तर त्या शेतकऱ्यांना हप्ता मिळणार नाही आणि तात्पुरता हप्ता बंद केलेला आहे. एकापेक्षा जास्त जे सदस्य लाभ घेत असतील त्यांचा हप्ता बंद केलेला आहे. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, सर्व शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.